धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि खासदार संजय जाधव यांची दीपक बोराडेच्या उपोषणस्थळी भेट. सरकारने दीपक बोराडेचा जास्त अंत पाहू नये, संजय जाधव. धनगर समाजाचा एसटी प्रवर्गासाठी राज्य सरकारने केंद्राकडे प्रस्ताव पाठवावा. जालन्यात धनगर समाजाचे नेते दीपक बोराडेच्या उपोषणाचा 13वा दिवस. आज दिनांक 30 मंगळवारी रोजी सकाळी 7 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात सुरू असलेल्या धनगर समाजाचे उपोषणकर्ते दीपक बोराडे यांची धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि परभणीचे खासदार संजय जाधव तसेच धाराशिवचे आमदार कैलास पाटील यांनी काल सोमवारी रात्री भेट घेतली आहे. दीपक बोराडे यांच्या उपोषणाचा 13वा दिवस आहे. मात्र सरकार फक्त चर्चा करून गेलं, यावर तोडगा काही निघत नाहीये. त्यामुळे राज्य सरकारने धनगर समाजाचा एसटी प्रवर्गात समावेशाचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवावा, असं खासदार संजय जाधव यांनी म्हटलंय. तर राज्याने लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा, दीपक बोराडेचा अंत पाहू नये, असं ओमराजे निंबाळकर यांनी म्हणत दीपक बोराडे यांना पाठिंबा दिला आहे.
सरकार दखल लई घेते लवकर, पण निर्णय घेत नाही, ही भूमी याची. पण हा विषय गांभीर्याचा आहे आणि हक्काचा आहे. धनगर समाज हा देशभरातल्या अनेक राज्यामध्ये एसटीमध्ये समाविष्ट आहे, पण महाराष्ट्रामध्ये तो व्हीजेएनटीमध्ये आहे. आपण बघितले की कर्नाटकमध्ये सुद्धा, आता आपल्या शिवाला लागूनच आहे ना, तिथं सुद्धा हा धनगर समाजाचा समावेश एसटीमध्ये आहे आणि ही त्यांची रास्त मागणी आहे. त्या ठिकाणी दीपक बोराडे या ठिकाणी 13 वर्षापासून, 13 दिवसापासून उपोषण करतायत आणि सरकार ह्या ठिकाणी फक्त चर्चेमधून गुऱ्हाळ चालू ठेवले. कुठेतरी हा विषय संपवा, कारण शेवटी कोणाला तरी तुम्हाला अंगावर घ्यावं लागेल, कोणाच्या तरी बाजूने भूमिका घ्यावी लागेल. कवर तुम्ही चमडी बचाव धोरण स्वीकारणार आहे? प्रत्येक वेळी तुम्ही गोल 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 गोल, आता किती दिवस करायचं? 2014ला, मी आता म्हणलं की 14ला ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका होतात त्यावेळेस शिवसेना आणि भाजपची युती होती, त्यावेळेस सुद्धा भूमिका हीच होती की आम्ही तुम्हाला सरकार आल्याबरोबर एसटीचं आरक्षण देऊ. आणखीनही तो प्रश्न मार्गी लागत नाही, ही शोकांतिका आहे. त्यामुळे सरकारनं आता दीपक बोराडेचा जास्त अंत पाहू नये, शेवटी कोणाच्या जीवाशी खेळायचा प्रयत्न होऊ नये. शेवटी समाजाच्या हिताचा आणि त्यांची मागणी ही रास्त आहे, चुकीची नाही आहे. अशा वेळी सरकारनं आरक्षणाचा एक विषय संपुष्टात आणून सगळ्या समाजाला एक चांगलं दिशा देण्याचं काम करावं, एवढं मला या ठिकाणी या निमित्तानं सरकारला विचारायचं.
मुख्यमंत्र्यांनी त्या दिवशी उपोषणकर्त्यांशी फोनवर संवाद साधला, त्यावेळी मुख्यमंत्री असं म्हणाले की हा आमच्या हातचा विषय नाही, राज्याच्या हातचा विषय नाही.
केंद्र सरकारच्या हातचा आहे तर केंद्र सरकार तुमचंच आहे, राज्य सरकार तुमचंच आहे, तुम्ही तर निर्णय घ्या ना. केंद्र सरकारला काय द्यायला भाग पाडू आम्ही, काय करायचं नंतर विषय होईल, पण कमीत कमी राज्य सरकारनं तर निर्णय घ्यावा ना. हे तुम्हाला मान्य आहे ना? देवेंद्र फडणवीस मला वाटते कोर्टामध्ये त्यांनी याचिका दाखल केली होती या समाजाने की बाबा धनगड समाजाचा एकही माणूस या राज्यामध्ये नाहीये. मग एवढं तुम्हाला सगळं कळालंय, सगळं माहित आहे, आता तुम्ही राज्याचे प्रमुख आहात, तुम्ही भूमिका घेऊन मोकळ्या व्हा, केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवा, केंद्राला भांडू आम्ही, काय करायचं आम्ही ठरवू ना. तुम्ही कमीत कमी राज्याची भूमिका तर निभवा ना. राज्य सरकारने तात्काळ धनगर समाजाचा एसटी आरक्षणाचा समावेशाचा निर्णय घ्यावा आणि केंद्र सरकारकडे पाठवावा. केंद्र सरकार काय भूमिका घेते त्यावर कळेल, नंतर आम्ही काय करायचं बघू. आम्ही लोकसभेत आम्ही त्याला भांडू, आम्ही तिथे उभे राहू सगळे. पण राज्य सरकारच भूमिका घेत नसेल तर केंद्राला आम्ही काय म्हणून भांडायचे? राज्यानं प्रस्ताव पाठवावा, केंद्राला कसं नमवायचं आम्ही सगळे ठरवू खासदार.
सगळ्यात महत्वाचं की धनगर समाजाचा समावेश एसटी मध्ये व्हावा या प्रमुख मागणीसाठी आज बोराडे जे या ठिकाणी उपोषण करतायत आणि याच मागणीच्या अनुषंगानं मी स्वतः लोकसभेचा सदस्य झाल्याच्या नंतर लोकसभेमध्ये हा विषय मी 3 वेळेस त्या ठिकाणी उपस्थित केला होता. कारण एसटी मध्ये समावेश असलेल्या जी जाती जमातीची सूची आहे त्याच्यामध्ये धनगड आहे आणि आपल्याकडं धनगर फक्त डच र झाल्यामुळे त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात अन्याय या समाजावर होतोय. आणि हा विषय लोकसभेत सुद्धा ह्याच पद्धतीने मी मांडला होता. एकदा नाही 3 वेळेस त्या ठिकाणी हा विषय मांडलेला आहे. आणि आपण जर बघितलं असेल तर तुमच्या इथं दर्शनी भागातच बोर्ड आहे ज्याच्यात असं बोललं गेलं होतं की आमचं सरकार आल्याच्या नंतर पहिल्या कॅबिनेटला त्या ठिकाणी आम्ही या समाजाचा जो काय तो निर्णय आम्ही घेऊ. इथं समोरच दर्शनी भागावर आहे. आणि ती आज असं आहे की मीडियाच्या पुढे बोललेलं कुठं काही लपून राहत नाही, तुमच्याकडे रेकॉर्डेड राहत आहे, ती काही कोण झाकू शकत नाही. ती काही वृत्तपत्रातली बातमी नाही की बाबा वृत्तपत्र सापडत नाही आपल्याला त्या दिवशी, तर ती लाईव्ह रेकॉर्ड आहे. आणि त्यामुळं जो शब्द तुम्ही त्या ठिकाणी समाजाला दिला होता त्या समाजाच्या न्याय मागणीच्या उद्देशानं तातडीनं तो शब्द पूर्ण करावा आणि एक प्रामाणिक नेतृत्व या समाजाला भेटलंय. आणि त्यांची मागणी, त्यांचा लढा हा काही स्वतःच्या वैयक्तिक मागणीसाठी नाहीच आहे की समाजासाठी त्यांचा लढा आहे, समाजाच्या मागणीसाठी त्यांचा लढा आहे आणि ती मागणी न्याय आहे. तर सरकारनं आता फार वेळ न घालवता त्या ठिकाणी तातडीने निर्णय घ्यावा या अपेक्षा आहे आणि आमचा पूर्ण पाठिंबा त्यांना आहे.
राजे.